नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बळ्हेगाव येथे महादेव मूर्ती व नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. वैजापूर तालुक्यातील श्रीक्षेत्र बळेगाव नगरीमध्ये 3 दिवसापासून चालू असलेला प्राणप्रतिष्ठा सोहळा नुकतेच कुंभमेळ्याच्या ठिकाणी जगद्गुरू ही पदवी प्रदान झालेले 1008 महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते कलशारोहण करून संपन्न झाला. पहिल्या दिवशी गणपती पूजन व सर्व नवग्रहाची पूजा करून नंतर गुरुमंत्र मंथन करून होम केला. दुसऱ्या दिवशी सर्व देवतांच्या मूर्तींना गंगेचे पाणी व पंचामृत घालून त्या मूर्ती पाण्यात टाकून ठेवल्या. तिसऱ्या दिवशी होमहवन करून संपूर्ण गावामध्ये त्यांची मिरवणूक काढून च्या मूर्तीची 1008 महामंडलेश्वर जगद्गुरू शांतिगिरी महाराजांच्या हस्ते स्थापना करण्यात आली. या महादेव मंदिराचे शर्वरेश्वर महादेव मंदिर असे नामकरण करण्यात आले. या 3 दिवसाची पूजा वेदशास्त्र संपन्न दीपक कुलकर्णी, नरेंद्र शर्मा, लक्ष्मीकांत कुलकर्णी, मुकुंद कुलकर्णी व प्रसाद कुलकर्णी यांच्या सुमधुर मंत्राने मूर्तीची देव देवतांची विधिगत पूजा झाली. या पूजेचा मान पोपट सूर्यवंशी, शेकनाथ सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, अशोक सूर्यवंशी, विलास सूर्यवंशी, आप्पासाहेब सूर्यवंशी, बाळासाहेब सूर्यवंशी व बाळासाहेब घनकर यांना मिळाला. या कार्यक्रमाला पंचक्रोशीचे शेतकरी, भाविक, जिल्ह्यातील सर्व जय बाबाजी भक्त परिवार, प्रगतशील शेतकरी, नातलग, मित्रमंडळ, जिल्हा परिषद शाळा व सदाशिवराव कदम विद्यालय या दोन्ही शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, आजी माजी नेते उपस्थित होते. शांतिगिरी महाराजांनी आपल्या प्रवचनातून भावी पिढीला संस्कारक्षम बनवा असा संदेश दिला. आपल्या आई वडिलांना देवदेवता समान वागणूक द्या, कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका, नेहमी खरे बोला, खोटे बोलू नका असा समाजाला संदेश देऊन आपल्या प्रवचनाची सांगता केली व नंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन हा प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.